नमस्कार. येत्या 24 तासात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा इशारा दिलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे वायव्येकडून येणाऱ्या पश्चिमी वाऱ्याचा झोत सध्या दक्षिणेकडे सरकला असल्यामुळे गुजरातच्या दक्षिण किनारपट्टीहून अरबी समुद्राच्या मार्गे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये आर्द्रता वारे घेऊन येत आहेत. याच प्रभावामुळे विदर्भ मराठवाड्यातील उत्तर भागातील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाचा इशारा तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते असा इशारा देण्यात आलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, औरंगाबाद, जालना, बुलढाणा, औरंगाबाद, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट असून या भागात काही ठिकाणी गारपीट होऊ शकते असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर उद्या 2 मार्च रोजी धुळे, जळगाव, औरंगाबाद, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात हवामान विभागाकडून पावसाचा जोरदार येलो अलर्ट दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.